सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवाचं तुम्हाला व तुमच्या सगळ्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, आम्ही पण आता गुढी उभारली, तुम्ही पण उभारलीच असणार नक्की. गुढी उभारून पोळ्यांचा ह्यांचा स्वयंपाक चालला आहे. निम्मा स्वयंपाक केला, निम्मा राहिलेला स्वयंपाक ननंदबाईंना पोळ्या लाटायला दिला आणि मितालीला म्हटलं एवढं भजे सोड, मी कुठं चालले आता तुमच्यासाठी हे सरप्राईज आहे. मी कुठं चालले, मी काय आणते, काहीतरी आणायला चालले. पूर्ण व्हिडिओ बघा. बघा मालाबारमध्ये मला तर काही शॉपिंग करायची नाही आहे, पण माझी मैत्रीण आलेली आहे, ती करते शॉपिंग. घरची तर गुढी उभारताना दाखवली नाही कामाच्या नादात, पण इथली दाखवते तुम्हाला. रांगोळी पण छान काढली. यांना शॉपिंग करायची होती तर यांना घंटण वगैरे घ्यायला आलो होतो. छान असा घंटण वगैरे घेतलाय त्यांच्या पसंतीनं. रेट पण चांगलेच वाढलेत भरपूर, गोल्ड घेण्यासारखं राहिलेलं नाही आहे. त्यांच्याकडे होतं चेंज करायला. कॉंग्रॅच्युलेशन का दीदी, फोटो घे ना, मी व्हिडिओ घेते. काकांच्या घे मोबाईलमध्ये. घेतले तर दागिनं खूप छान छान आले. यांना 2 ग्रॅमचे कानातले स्टड मागितले, हे घेऊन देणार का तर आमचं सरप्राईज अजून बाकी आहे. आम्ही काय घेतोय आज ते बघा पूर्ण व्हिडिओमध्ये. गुढीपाडव्याची चांगली मोठी शॉपिंग केली यांनी. खूप मस्त आणि छान छान असे दागिने आले. बघतच असाल मी आले शोरूमला. ही आहे आमचं सरप्राईज. ही गाडी घेतली, चारूच्या पप्पांना आवडली होती. खूप दिवसापासून प्लॅनिंग चाललं होतं टू व्हीलर घ्यायचं, तर ही गाडी घेतली. बघा कशी वाटते, कमेंट करून सांगा. घ्या खाली.
किती?
तर आता बघा गाडी घेऊन निघालोय, गणपती मंदिरामध्ये पुजतोय. इथं काय झालं, आम्ही हार नारळ वगैरे आणलाच नाही.
जावा असं जावा.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हळद हळद टाकून हळद हळद
अगरबत्ती झाली.
तिथं लवकर आहे का?
अलीकडे लावा ना.
मध्ये मध्ये फिरू नका.
दिवा लावायला का?
कोरड आहे ना ते. हा ना, दिसत आहे ना.
मुलांनी पण
घे मी तुम्ही ओवाळणी करू.
हो.
व्हिडिओज काढतो मितालीचा.
जा गणपती बाप्पा जरा वेगळी ताकद द्या.
आपल्या घेतले
चला छान दिसते आज.
खरंच छान दिसतंय.
चांगला लागा बरं साडी नेसली.
काकून नंतर पण घेतली जरा. हो, आता का गेला ना गेली. खरंच छान, मस्त दिसतंय.
हा, शुभमंगल सावधान.
कमी वजनाचं आहे म्हणून वाटत नाही. हो, 5 तोळे कमी नाही झाले, पण आता भारी. मला फोटो घेतला होता ना.
पाणी कुठे आहे बाळा? पाणी.
दे बाळा पाणी. आता त्याला जरा थोडं
पाणी पाणी.
हळदी कुंकू लाव सगळा.
इतकी अगरबत्ती.
हो, देतो. हो, तिथे.
सोनं दे. खिशात पैसे दे, पाण्यावर कोणत्यात जास्त सोनं पण येऊ दे.
श्रीफळ देऊन टाक, श्रीफळ देऊन टाक.
ही सोनं घेते म्हणून श्रीफळ देते.
हा.
गाडी घेतली म्हणून श्रीफळ देतो. श्रीफळ देतो. या इकडे.